नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलो आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी सतत नवनवीन योजना राबवत आहे. डिजिटल पद्धतीचा शेतीमध्ये वापर व्हावा म्हणून सरकार नेहमी प्रयत्नशील असते. केंद्र सरकार डिजिटल पद्धतीचा वापर करून शेतकऱ्यांपर्यंत अनेक योजना पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असते. अशीच एक योजना सरकारने आपल्यासाठी आणली आहे. ती कोणती योजना आहे आणि त्या योजनेचा काय फायदा होणार आहे, ती योजना कोणासाठी उपयुक्त आहे, या योजनेचा आपण लाभ घेतला नाही तर भविष्यात आपले काय नुकसान होऊ शकते, ही योजना आणण्यामागे सरकारचे काय धोरण आहे, सर्व काही जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या मध्ये एक खूप महत्त्वाचा पॉईंट सांगितला आहे, तो तुम्ही बारकाईने ऐकल्यास त्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होईल व तो कोणता पॉईंट आहे हे मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. त्यासाठी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बिलकुलही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा व चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या व नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर मग अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. या योजनेचे नाव agristack योजना असून ही योजना केंद्र सरकारने आणली आहे. शेतकरी ओळखपत्र हे एक सरकारी दस्तऐवज आहे जे शेतकऱ्यांची ओळख आणि त्यांच्या जमिनीची माहिती डिजिटल स्वरूपात साठवते. हे सरकारी योजना, अनुदान आणि कर्जासाठी शेतकऱ्यांची पात्रता सुनिश्चित करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. agristack योजनेद्वारे सरकार शेतकऱ्यांचा आधार कार्डप्रमाणेच एक डिजिटल I D तयार करणार आहे. या डिजिटल I डीमध्येच शेतकऱ्यांची सर्व माहिती डिजिटल स्वरूपात साठवली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार शेतीविषयक योजनांसाठी कागदपत्रे जमा करण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीविषयक विविध योजनांचा लाभ घेणे सोपे होणार आहे. शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ सुलभतेने आणि पारदर्शकतेने मिळावा या उद्देशाने सरकारने शेतकऱ्यांसाठी ही योजना सुरू केली आहे.
सर्व शेतकरी बांधवांनी त्यांचे digital farmer I D card बनवणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही शेतकरी ओळखपत्र बनवले नाही तर तुम्हाला अनेक सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. Digital farmer I D card हे एक अद्वितीय ओळखपत्र आहे, जे शेतकऱ्यांना सरकारी योजनांचे फायदे सहज उपलब्ध करून देण्यासाठी सरकारद्वारे बनवले जात आहे. हे कार्ड शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, जमिनीचे तपशील आणि शेतीविषयक प्रकल्पांचे केंद्रीकृत रेकॉर्ड आहे, ज्यामुळे अनुदान, कर्ज आणि विम्याचे वितरण पारदर्शकपणे होणार आहे. जर तुम्ही शेतकरी ओळखपत्र बनवले नाही तर तुमचे काय नुकसान होईल? केंद्र सरकारद्वारे जी पी एम किसान योजना राबवली जाते त्यामधून तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, ते मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला digital farmer I D card बनवणे अत्यंत आवश्यक आहे. केंद्राकडून व राज्य सरकारकडून येणारे दुष्काळी अनुदानापासून तुम्हाला वंचित राहावे लागेल. पीक विमा भरल्यानंतर तुमच्या पिकांचे नुकसान झाल्यास त्याचा देखील लाभ मिळणार नाही. बँकांकडून मिळणाऱ्या कृषी कर्जाचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. शेतकरी अपघात विमासारख्या योजनेचा देखील तुम्हाला लाभ मिळणार नाही. सौर कृषी पंप योजनेचा लाभ मिळणार नाही. ठिबक सिंचन, विहीर, शेततळे यासारख्या योजनांचा देखील लाभ मिळणार नाही. या फार्मर I डीमध्ये नेमके काय असणार ते आता आपण पाहूया. या आय डीमध्ये तुमच्या जमिनीचा गट नंबर, क्षेत्र, खासरा, खतौनी याचे रेकॉर्ड असणार आहे. या आय डीमध्ये शेतकऱ्याची बागायती आणि जिरायत जमीन किती आहे याचा तपशील देखील असणार आहे. या आय डीद्वारे शेतकऱ्यांचा Aadhaar card number, mobile number आणि सातबारा यांचे रेकॉर्ड एकत्रितरित्या केले जाणार आहे. त्यामुळे तुमच्या जमिनीच्या नोंदीमध्ये बदल झाल्यास ती माहिती आपोआप अपडेट होईल. I D card देण्यामागे सरकारचा उद्देश किंवा धोरण काय आहे तर ते आता आपण पाहूया.
डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टीच्या माध्यमातून जो काही येणारा निधी असतो म्हणजे सबसिडी, भरपाई आणि इतर आर्थिक सहाय्य थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणे. शेतीविषयक अनुदान, कर्ज आणि विम्याचे वितरण पारदर्शकपणे करणे. मालमत्तेच्या नोंदी, जमीन आणि पिकांची माहिती प्रमाणित करणे. या कार्डच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांची नेमकी संख्या आणि त्यांच्या आर्थिक स्थितीचे देखील आकलन करता येईल. शेतकऱ्यांसाठी धोरणे आणि योजना बनवण्यास सोयीस्कर होईल. या किसान कार्डमध्ये उपलब्ध माहितीच्या माध्यमातून राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी विशेष पिकांवर किंवा तंत्रज्ञानावर योजना बनवू शकेल. या किसान कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्व शासकीय योजनांची माहिती, अनुदान आणि कर्जांच्या पर्यायांची योग्य वेळी माहिती मिळेल, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी उपक्रमांच्या गरजेनुसार योग्य वेळी आर्थिक मदतीचा देखील लाभ मिळेल. डेटा व्यवस्थापन. या ओळखपत्राद्वारे सरकार शेतकऱ्यांचा डेटा संकलित केला जाणार आहे, ज्यामुळे योजनांची चांगली अंमलबजावणी करणे शक्य होईल. सुविधा आणि पारदर्शकता. शेतकरी ओळखपत्रासह अर्ज प्रक्रिया सोपी आणि पारदर्शक करण्यात आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळेल. प्रगती आणि विकास. हे शेतकऱ्यांना नवीन कार्यक्रम आणि शेतीशी संबंधित घडामोडींची जाणीव करून देते, जेणेकरून ते त्यांच्या पीक आणि उत्पन्न वाढवू शकतील. या किसान कार्डद्वारे सर्व शेतकऱ्यांशी संबंधित माहितीचे आयोजन केले जाईल, ज्यामुळे त्यांच्यासाठी कृषी क्षेत्रात पारदर्शकता येईल. ज्या काही फसवणूकसारख्या घटना घडतात, उदाहरणार्थ जमीन नसताना पीक विमा भरणे, कृषी कर्ज घेणे, विहीर, शेततळे, सौर कृषी पंप इत्यादी योजनांचा लाभ घेणे, दुष्काळी अनुदानाचा देखील लाभ घेणे, ते आता टळणार आहे आणि केवळ पात्र शेतकऱ्यांनाच फायदा होणार आहे. या आय डीचा अजून खूप मोठा फायदा होणार आहे. या कार्डमुळे तुम्हाला आता सरकारी योजनांसाठी वारंवार के वाय सी करण्याची गरज पडणार नाही. एकाच के वाय सीवर तुम्हाला शेती संबंधित संपूर्ण योजनांचा लाभ मिळणार आहे. नाहीतर पी एम किसान, दुष्काळी अनुदान, पीक विमा, कर्जमाफी मिळवण्यासाठी अशी प्रत्येक वेळेस के वाय सी करावी लागायची, ती आता या योजनेमुळे थांबणार आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्ही केलेल्या लाईकमुळे मला व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळते व अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी स्वामित्व योजनेवर देखील व्हिडिओ बनविला आहे, तो देखील तुम्ही अवश्य बघा. चला तर मग परत भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.